नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. कर्जमाफी प्रश्नावर गेले 2 दिवस चाललेल्या चर्चेला आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं. पुनर्गठन झालेल्या शेतकरी कर्जाचा समावेश 1.5 लाखांच्या कर्जमाफी योजनेत केला जाईल अशी त्यांनी यावेळी घोषणा केली. शेतकऱ्यांची जमीन किती आहे हे न पाहता सर्वांना 1.5 लाखांची कर्जमाफी दिली आहे. त्यामुळे 82% शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल असं सांगून मुख्यमंत्री म्हणाले की कर्जमाफी हा शेतकऱ्यांच्या समस्येवरचा अंतिम उपाय नाही, त्यांना संस्थात्मक कर्जरचनेत आणणं हा कर्जमाफीचा उद्देश आहे. कर्जमाफीसाठी 26,000 महा ई सेवा केंद्रांवर ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज भरता येणार आहेत. या अधिवेशनात पुरवणी मागण्या मान्य झाल्यावर कर्जमाफीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा केली जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. कर्नाटक आणि पंजाब यांच्या तुलनेत ही कर्जमाफी जास्तच आहे. यासाठी शासनाची पूर्ण तयारी झाली आहे. तसंच कर्जमाफी योजनेच्या नियंत्रणासाठी विधिमंडळ सदस्यांची समिती नियुक्त करण्यात येणार असल्याचंही फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. आता विधान परिषद. विधान परिषदेत आज आदिवासी विभागात झालेल्या गैरव्यवहाराबाबत आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांना विरोधकांनी प्रश्नांचा भडीमार करून चांगलंच कोंडीत पकडलं. आदिवासी विभागात झालेल्या गैरव्यवहाराबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी प्रश्न उपस्थित केला. पालघर जिल्ह्यातल्या आदिवासी विभागातल्या अधिकाऱ्यांनी आदिवासी नागरिकांच्या साहित्य वाटपात तसंच विविध प्रशिक्षण कार्यक्रमात मोठा गैरव्यवहार झाल्याचं निदर्शनाला आलं आहे. या संदर्भात काय कारवाई केली अशी विचारणा केली. मात्र सावरा यांनी या प्रश्नाला बगल देत 2004 ते 2009 या काळात आदिवासी विभागात झालेल्या भ्रष्टाचाराबाबत करण्याचं आश्वासन दिलं. मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही. त्यांनी पालघरमधल्या भ्रष्टाचाराचा प्रश्न लावून धरला. आदिवासींचं साहित्य वाटप आणि प्रशिक्षणासाठी निविदा न काढता जुन्या ठेकेदारांनाच याचा ठेका दिल्याचा आरोप करत ठेकेदारांची नावं जाहीर करावीत अशी मागणी विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी यावेळी केली. भ्रष्टाचारी लोकांना सरकारचं पाठबळ आहे का असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. मात्र सावरा आपल्या उत्तरावर कायम राहिले. या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेऊन सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी हा प्रश्न राखून ठेवत संबंधितांची बैठक बोलावली आहे. आज श्रावणातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला हा सण साजरा केला जातो. या दिवशी नागाची पूजा केली जाते. नागाबद्दल आदर आणि कृतज्ञता समाजात रुजवण्यासाठी हा सण साजरा करण्याची परंपरा आहे. वेदकाळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. सांगली जिल्ह्यातल्या शिराळा इथेही नागाच्या प्रतिमेचं पूजन करून पारंपरिक पद्धतीनं नागपंचमी साजरी करण्यात आली. पूर्वापार इथं जिवंत नागाची पूजा केली जायची, मात्र 2002 पासून यावर मर्यादा घालण्यात आली आहे. तेव्हापासून नागाच्या प्रतिमेची पूजा केली जाते. पूर्वीप्रमाणे जिवंत नागाची पूजा करण्याची परवानगी मिळावी अशी मागणी नागरिक करत आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातल्या भद्रावती इथलं भद्रनाथ स्वामी स्थायी नागमंदिरात नागपंचमीनिमित्त भाविकांनी गर्दी केली आहे. रात्री 12 वाजल्यापासूनच दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलं आणि पहाटे 4 वाजता पूजा संपन्न झाली.
जालन्याजवळ जालना औरंगाबाद मार्गावर खासगी बसला आज झालेल्या एका अपघातात एक जण मृत्युमुखी पडला तर 30 जण जखमी झाले आहेत. ही बस वेगात असल्यामुळे चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि ती दुभाजकाला जाऊन आदळली. जखमींना जवळच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. क्रिकेट. भारत श्रीलंकेदरम्यान सुरू असलेल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारतानं पहिल्या डावात 600 धावा केल्या. 399 धावा आणि 3 गडी बाद वरून आज दुसऱ्या दिवसाच्या खेळाला सुरुवात झाली. तेव्हा कालच्या धावसंख्येत 9 धावांची भर घालून चेतेश्वर पुजारा 153 धावांवर बाद झाला. हार्दिक पंड्यानं 5 चौकार 3 षटकारांच्या मदतीनं अर्धशतक झळकावलं. रहाणेनंही 57 धावा केल्या. श्रीलंकेच्या एन प्रदीपनं 6 तर कुमारानं 3 गडी बाद केले. श्रीलंकेची फलंदाजी सुरू झाली असून शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा श्रीलंकेच्या 5 गडी बाद 143 धावा झाल्या आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.